नमस्कार, Swapnil Crime Talks आपले स्वागत आहे. आजच्या आपल्या सत्य घटनेची सुरुवात होते उत्तर प्रदेशच्या कानपूरमधून. या कानपूर शहरामध्ये एक छोटंसं गाव आहे सरवणखेडा. सरवणखेडा गावामध्ये राहणारा दिनेश फौजी एक रिटायर्ड फौजी असतो. दिनेशला एक 18 वर्षांचा मुलगा असतो आशू. हा आशू असा मुलगा असतो की जो नेहमी घरीच असतो, तो कधी कधीच बाहेर पडत असतो. दिनेश कुमारला एक मोठी मुलगी देखील असते जिचं नाव असतं दीक्षा. दीक्षाचं नुकतंच ग्रॅज्युएशन कंप्लीट झालं होतं आणि दीक्षाला आता पुढे शिकण्याची इच्छा होती. तिला पोस्ट ग्रॅज्युएशन करायचं होतं, म्हणजे MA इंग्लिशमधून करायचं होतं आणि MA इंग्लिशमधून करून तिला एक चांगली नोकरी करायची इच्छा होती. अशा प्रकारे दिवस पुढे सरकत होते. ही दीक्षा जी आहे ती तिचा भाऊ आशूवरती खूप प्रेम करत असत. ती तिच्या भावासाठी जेवण बनवणे, त्याचे कपडे धुणे, त्याच्या कपड्यांना इस्त्री करणे, असं तिच्या भावावरती तिचं खूप प्रेम होतं. आणि आशूचं देखील त्याच्या बहिणीवर म्हणजे दीक्षावरती प्रेम होतं. परंतु तो दिवस पण येतो ज्यावेळेस ही दीक्षा वडिलांना म्हणू लागते की पप्पा, मला पुढे देखील शिकायचे आहे आणि येथून 15-20 किलोमीटर अंतरावरती एक कॉलेज आहे जे की सरकारी कॉलेज आहे, तेथे मला ॲडमिशन घ्यायचे आहे. तेथे जर मी ॲडमिशन घेतले तर खर्च कमी येईल. आणि ही दीक्षा असा विचार करत होती की तिच्या या खर्चामुळे तिच्या बापाच्या खांद्यावरती ओझं नको व्हायला, त्यामुळे ती 15-20 किलोमीटर अंतरावरील कॉलेजला ॲडमिशन घेऊन थोडा खर्च वाचवण्याचा तिचा प्रयत्न होता. आणि अशा प्रकारे ही दीक्षा वडिलांना कसंबसं मनवते आणि शेवटी तिचे वडील दिनेश फौजी या गोष्टीला मान्यता देतात आणि तिला सांगतात की चांगलं मन लावून अभ्यास कर, चांगलं शिक, काही वाईट गोष्टी करू नको, वाईट मुलींमध्ये राहू नको. त्यावरती दीक्षा हो म्हणते आणि तिच्या वडिलांना एक घट्ट मिठी मारते आणि त्यानंतर तिचं सामान पॅक करण्यासाठी सुरुवात करते. सामान वगैरे पॅक करते. दुसरा दिवस येतो आणि या दुसऱ्या दिवशी ती कॉलेजला जाते, ॲडमिशन घेते आणि त्यानंतर ती सकाळी 8 वाजता कॉलेजला जात असत आणि तेथून आल्यानंतर हॉस्टेलवरती चांगला मन लावून अभ्यास करत असत. असा तसा 3 महिन्यांचा वेळ पुढे सरकतो, परंतु या दीक्षाला माहीत नव्हते की येणाऱ्या वेळात तिच्यासोबत काय घडणार आहे. 8 ऑगस्ट 2025च्या संध्याकाळी सुमारे 7 वाजेच्या दरम्यान तिचा भाऊ आशूचा या दीक्षाला कॉल येतो. तिचा भाऊ आशू तिला म्हणतो की माझी तब्येत ठीक नाही आहे, त्यामुळे मी राखी बांधण्यासाठी तुझ्याकडे येऊ शकणार नाही, त्यामुळे तूच घरी ये. त्यावरती दीक्षा हसून त्याला म्हणते की अरे बाबा, मला माहीत आहे की तू येणार नाही, मीच तुझ्याकडे येणार आहे. मी उद्या तुझ्याकडे राखी बांधण्यासाठी घरी येईल. अशा प्रकारे ती तिच्या भावासोबत फोनवरती बोलते. नंतर इकडच्या तिकडच्या गप्पा गोष्टी होतात. त्यानंतर ती जेवण करते, थोडा 2-3 तास अभ्यास करते, झोपून घेते आणि नंतर तो दिवस पण उगवतो ज्या दिवशी तिला तिच्या घरी जायचे असते, तिच्या भावाला राखी बांधायची असते. 9 ऑगस्ट 2025चा दिवस होता. ती तिचं सर्व सामान वगैरे पॅक करू लागते आणि घरी जाण्यासाठी निघते. असा तसा 9 ऑगस्ट 2025 10 वाजलेले असतात. दीक्षा सर्व सामान पॅक करून बस स्टँडवरती पोहोचते आणि सरवणखेडा बस लवकरात लवकर पकडते आणि ती सरवणखेडा बस स्टँडवरती पोहोचते. जशी ती सरवणखेडा बस स्टँडवरती पोहोचते तसं खाली उतरते आणि इकडे तिकडे बघते. सरवणखेड्यावरून त्यांच्या गावी जाण्यासाठी कोणतीही बस त्या गावी जात नसत. जर कोणाला त्या गावात जायचे असेल तर लोक रिक्षाने किंवा त्यांच्या त्यांच्या पद्धतीने मोटरसायकलने जात येत असत. त्यामुळे दीक्षाला आता तिथे जाण्यासाठी एखादी ऑटो रिक्षा पकडावी लागणार होती. दुपारचे 1 वाजलेले असतात. दीक्षा आजूबाजूला बघते, परंतु तिला तिथे कुठलीही रिक्षा दिसत नाही. जणू काही आज दीक्षाची वेळच खराब होती. ती थोडा वेळ वाट बघते, तिला रिक्षा सापडत नाही, म्हणून ती विचार करण्यास मजबूर होऊन जाते की आज नक्की रिक्षांना झालं काय, या रिक्षा आज गेल्या कुठे. थोडा वेळ दीक्षा तशीच बसून असते, परेशान असते, इकडे तिकडे बघत असते. त्यानंतर तेथे योगायोगाने एक रिक्षा येते. दीक्षा रिक्षा बघून खूप खुश होते आणि त्या रिक्षाजवळ जाते. जेव्हा त्या रिक्षाजवळ जाते तेव्हा ती बघते की त्या रिक्षामध्ये ड्रायव्हर एकटाच बसलेला होता. त्या ड्रायव्हरचे नाव राजेश होते. दीक्षा राजेशजवळ जाते आणि त्याला म्हणते की मला लवकरात लवकर माझ्या घरी जायचं आहे, त्यामुळे तुम्ही मला माझ्या गावी लवकर सोडून द्या. परंतु तो जो रिक्षाचा ड्रायव्हर असतो राजेश, तो एक नशेडी माणूस असतो. नशा केल्याशिवाय त्याचा एक पण दिवस जात नसायचा. तो जेव्हा दीक्षाकडे बघतो तेव्हा त्या दीक्षाला सांगतो की तू एकटीच प्रवासी आहे आणि तुला एकटीला तुझ्या गावी नेऊन सोडायला मला परवडणार नाही. त्यावरती दीक्षाला कळून चुकते की याला जास्त पैशांची आशा आहे, त्यामुळे हा आणखी प्रवासी भेटण्याची वाट बघत राहील आणि आपल्याला घरी जायला उशीर होईल. त्यामुळे दीक्षा त्याला म्हणते की मी तुम्हाला जास्त पैसे देते, परंतु प्लीज मला माझ्या घरी नेऊन सोडा. त्यानंतर तो राजेश तिची जवानी, तिची सुंदरता निहाळू लागतो. थोडा वेळ राजेश विचार करतो. त्याच्या डोक्यामध्ये एक वेगळाच प्लॅन शिजू लागतो. त्याच्या डोक्यात कट शिजलेला असतो. त्यानंतर तो दीक्षाला म्हणतो, ठीक आहे बस, लवकर बस, मी तुला तुझ्या घरी, तुझ्या गावी नेऊन सोडतो. त्यावरती दीक्षा खुश होते आणि त्या रिक्षामध्ये बसते. आता रिक्षा गावाकडे जाऊ लागते.
परंतु रिक्षा चालवत असताना हा राजेश कंटिन्यू आरशामध्ये त्या दीक्षाची सुंदरता निहाळत होता. त्या दीक्षाबद्दल याच्या मनात वाईट विचार आलेले होते. जसा 1-2 किलोमीटरचा प्रवास झाल्यानंतर एक सुनसान इलाका लागतो. तिथे गेल्यानंतर हा राजेश रिक्षा थांबवतो. दीक्षाला आश्चर्य वाटते. दीक्षा त्याला विचारते, काय झाले, रिक्षा का थांबवली? त्यावरती तो रिक्षा ड्रायव्हर राजेश म्हणतो की माझं नशीबच खराब आहे. या अगोदर देखील माझी रिक्षा 2 वेळा खराब झालेली आहे आणि मला वाटते आत्ता देखील माझी रिक्षा खराब झाली. तू बसून राहा, मी जरा बघतो काय प्रॉब्लेम आहे. तो राजेश रिक्षामधून उतरतो आणि त्यानंतर तो रिक्षा जवळच उभा राहतो, इकडे तिकडे बघतो. त्याला त्या सुनसान जागी भर उन्हामध्ये त्या ठिकाणी कोणीही दिसत नाही आणि त्याचाच त्याला गैरफायदा घ्यायचा असतो. तो पटकन रिक्षामध्ये येतो. रिक्षामधून तो त्याचं धारदार शस्त्र बाहेर काढतो आणि त्या दीक्षाच्या गळ्याला लावतो. तिला सांगतो, अजिबात आरडाओरड करायची नाही, कल्ला करायचा नाही. जर तू गोंधळ घातला तर तुझा गळा धडा वेगळा करून टाकेल. दीक्षा घाबरते, दीक्षा रडू लागते. त्यानंतर तो राजेश म्हणतो की इथे जवळ ऊसाचे शेत आहे, त्या ऊसाच्या शेतामध्ये माझ्यासोबत चल. दीक्षाला कळून चुकते की या ऑटो ड्रायव्हर राजेशच्या मनात काय आहे आणि हा आपल्यासोबत आता काय करू शकतो. त्यामुळे दीक्षा आता मोठमोठ्याने त्याला बोलू लागते की मला सोडून द्या, त्याच्यापुढे विनवणी करू लागते. परंतु राजेश तिचं काही ऐकत नाही आणि त्याच्या हातातलं ते शस्त्र तिच्या गळ्याला अजून घट्ट आवळतो, तिच्या गळ्यावरती घट्ट दाबतो. त्यामुळे दीक्षा घाबरते आणि ती चूप बसते. त्यानंतर हा राजेश तिला त्या ऊसाच्या शेतामध्ये ऊसामध्ये घेऊन जातो. आपण दीक्षासोबत असं काम करताना दीक्षाने ओरडू नये म्हणून दीक्षाचा स्कार्फ घेतो आणि तो स्कार्फ तिच्या तोंडाला घट्ट आवळतो, तिचं तोंड बंद करतो जेणेकरून दीक्षाला ओरडता येऊ नये. आणि ऊसामध्ये नेल्यानंतर तिच्यासोबत वाईट वाकटं कृत्य करू लागतो. राजेश तिच्यासोबत नैसर्गिक अनैसर्गिक संबंध बनवण्यास सुरुवात करतो. दीक्षा ओरडण्याचा प्रयत्न करत असते, परंतु तिच्या तोंडावरती घट्ट स्कार्फ बांधलेलं असतं. ती त्याच्यापासून स्वतःला सोडवण्याचा प्रयत्न करत असते, परंतु हा राजेश तिला सोडणार नसतो. हा मुळातच नराधम होता, नशेडी होता. अर्ध्या तासापर्यंत हा नैसर्गिक अनैसर्गिक पद्धतीने तिच्यासोबत तिच्यावरती अत्याचार करतो आणि तोपर्यंत करत राहतो जोपर्यंत त्याची तृप्ती होत नाही. नंतर त्याचं काम झाल्यानंतर तो या दीक्षाच्या 2-4 कानफटीत लावून देतो आणि त्यानंतर तो ऊसामधून बाहेर येतो. जसा हा राजेश ऊसाच्या बाहेर येतो तसा त्या शेताचा शेतमालक जगदीश कुमार त्या ठिकाणी येतो. जगदीश कुमारला हा राजेश त्या शेताजवळ बाहेर निघताना दिसलेला असतो. पण जगदीश कुमार विचार करतो की असेल इथला कुठला आसपासचा व्यक्ती सहज शेतावरती गरका द्यायला आला असावा असा तो अंदाज लावतो. परंतु 2 मिनिटाने त्या राजेश मागे ती दीक्षा देखील त्या उसामधून बाहेर येताना या जगदीश कुमारला दिसते. जेव्हा जगदीश कुमार दीक्षाला बघतो तेव्हा त्याला कळून चुकतं की हे प्रकरण काय असावं. जसं रिक्षावाला जगदीश कुमारला बघतो तसं तेथून पटकन निघून जाण्याचा प्रयत्न करतो. तसं जगदीश कुमार त्याला थांबवू लागतो, परंतु रिक्षावाला राजेश थांबत नाही, तो आता पुढे पळू लागतो. जगदीश कुमार चपळाईने त्याचा मागाव करतो आणि त्याला पकडतो. त्याला पकडून तो दीक्षाजवळ घेऊन येतो आणि मग त्यांना विचारतो की तुम्ही शेतामध्ये काय करत होता, लवकर सांगा नाहीतर मी पोलिसांना तुमची तक्रार देतो. त्यावरती दीक्षा रडू लागते, बोलू लागते, ओरडू लागते आणि त्या जगदीश कुमारला सांगते की मी माझ्या गावी जाण्यासाठी यांच्या रिक्षामध्ये बसले होते, परंतु यांनी मला इथे या शेतात आणून माझ्यासोबत वाईट कृत्य केलं. माझ्या गळ्यावरती याने धारदार शस्त्र ठेवलं होतं. जगदीश कुमार बघतो की दीक्षाच्या गळ्याला थोडं खरचटल्याचं निशाण होतं, त्या ठिकाणावरून थोडंसं रक्त देखील येत होतं आणि दीक्षाच्या डोळ्यांमध्ये अश्रू होते. हे सर्व बघून जगदीश कुमार प्रचंड संतापतो, त्याला भयंकर राग येतो आणि तो त्या रिक्षावाल्या राजेशची भयंकर पिटाई करण्यास सुरुवात करतो. तो त्या राजेशची इतकी पिटाई करत होता की राजेश अक्षरशः विनवण्या करत होता. राजेश पूर्णपणे जगदीश कुमारला घाबरून गेला होता आणि त्याला घाबरून तो तिथून सटकण्याचा प्रयत्न करत होता, पळण्याचा प्रयत्न करत होता. त्याने तेथून पळ काढण्याचा प्रयत्न केला असता या जगदीश कुमारने तेथील एक काठी उचलली आणि ती काठी त्या राजेशच्या डोक्यात घातली. काठीचा वार इतका जोरदार झाला होता की त्या काठीच्या वाराने राजेशचं डोकं फुटलं होतं, त्यामधून रक्त येऊ लागलं होतं आणि राजेश तिथेच जागेवरती पडला होता. त्यानंतर या जगदीश कुमारने दीक्षाचा स्कार्फ घेतला आणि त्या स्कार्फने या राजेशचे हातपाय घट्ट बांधून टाकले आणि त्यानंतर जवळच्या पोलीस स्टेशनला कॉल केला आणि या घटनेची सर्व माहिती दिली. साधारण अर्धा पाऊण तास गेल्याच्या नंतर पोलीस घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी सर्व पाहणी केली, त्या मुलीची अवस्था बघितली आणि त्यानंतर जेव्हा त्यांनी दीक्षाला विचारले तेव्हा दीक्षाने रडत रडत तिच्यासोबत घडलेली सर्व घटना पोलिसांना सांगितली. पोलिसांना सर्व खात्री पटली आणि त्यानंतर पोलिसांनी या ऑटो ड्रायव्हर राजेशला अटक केली आणि पोलीस स्टेशनला घेऊन गेले.
या दरम्यान पोलिसांनी जगदीश कुमारला शाबासकी दिली, त्याचं अभिनंदन केलं, कारण दीक्षाने पोलिसांना सांगितलं होतं की जर हे देवदूत बनून आले नसते तर कदाचित या ऑटो ड्रायव्हरने माझा जीव देखील घेतला असता. पोलिसांनी कौतुकाची थाप या जगदीश कुमारला दिली आणि असेच काम करत राहा असे सांगितले. यानंतर राजेश कुमारला जसं पोलीस स्टेशनला नेलं तसं पोलीस स्टेशनमध्ये नेऊन त्याला पोलिसी खाक्या दाखवण्यात आल्या. पोलिसांनी त्यांच्या पद्धतीने राजेश कुमारची पिटाई केली आणि या पिटाईला घाबरून त्याने आपलं तोंड उघडलं आणि त्याने केलेलं हे सर्व कृत्य जसंच्या तसं पोलिसांना सांगितलं. राजेश कुमारवरती चार्जशीट दाखल करण्यात आली आणि त्याला जेलमध्ये टाकण्यात आलं. आता हे भविष्यात ठरेल की जज साहेब राजेशला काय शिक्षा देतात. पण इथे जगदीश कुमारचे करावे तितके कौतुक कमीच आहे, कारण या जगदीश कुमार जर चपळाई दाखवली नसती तर कदाचित आज दीक्षाचा जीव देखील गेला असता. परंतु तरीही या ऑटो ड्रायव्हर राजेशने त्या दीक्षासोबत जे केले त्या धक्क्यातून सावरायला दीक्षाला आता खूप वेळ निघून जाणार आहे. ती ही घटना कदाचित आयुष्यामध्ये कधीच विसरू शकणार नाही. या घटनेबद्दल आपले काय मत आहे हे कमेंट सेक्शनमध्ये मांडायला अजिबात विसरू नका. या व्हिडिओचा उद्देश कोणाच्या भावना दुखावण्याचा किंवा अश्लीलतेचा प्रसार करणे नाही, तर आपणास जागरूक करणे आहे. समाजात अशा घटना घडतात त्या आपल्यासोबत घडू नये याची आपण काळजी घ्या. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशा सत्य घटना क्राईम स्टोरीज नेहमी बघत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.